विश्वसंचार न्यूज मध्ये आपले स्वागत आहे असं आहे आज तुम्ही पवार साहेबांकडे गेला होता गोविंद बागेत काय चर्चा झाली नेमकी साहेबांच्या व्यवस्थित मग काय वेळ झालं नाही उद्या साहेब आहेत पण पुन्हा उद्या मी सकाळी जाणार आहे त्यांच्याकडं नगरपालिका निवडणूक छोटी निवडणूक आहे त्यामुळे त्यासाठी पवार साहेबांचा वेळ घेणं मला योग्य वाटलं नाही मग पुन्हा मी प्रयत्न करेन गे त्यांना भेटण्याचा एकंदरीत काय तुमची तुमची नाराजी आहे का काय नाराजी होते काय नाही शंका होत्या मनामध्ये त्या थोड्याशा माहिती मला घेतली पाहिजे शंका निरसंदाचा पाहिजे माझा मी एक फुलेश आंबेडकर जवळ कार्यकर्ता आहे त्याच्यामुळं शंका माझी पाहिजे काय तुमचे नेते हर्षवर्धन पाटील आणि तुम्ही आजपर्यंत त्यांच्या विरोधात लढला ते आता एकत्र येण्याची एक, एक चर्चा आहे म्हणजे आघाडी होणार आहे त्यांची असंही समजलं जातं त्याच्या त्याच्याबद्दल तुमच्या तुमचं काय आहे पक्षाचे जे निर्णय घेतले ते आम्हाला मान्य आहे पक्षाचे नेतृत्व जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य असेल त्यामुळं एक कार्यकर्ता आहे आणि पहिल्यापासून आहे तो कार्यकर्ता तर मला कार्यकर्ता राहायला आवडेल आणि नेतृत्वाने घेतल्या ते ने आम्हाला मान्य तुम्ही आघाडीत सामील होणार सांगितलं ना नेतृत्वाने घेतलेला मान्य निर्णय मान्य असेल त्याचा अर्थ तोच होतो ना तुमची निर्णय भूमिका काय असेल काय म्हणते सॉरी निर्णय भूमिका काय असेल निर्णय भूमिका म्हणजे निर्णय भूमिका लोक ठरवणार लोकांनी निर्णय घ्यायचा इंदापूरात आघाडी करण्याचे अधिकार तुमच्या पक्षाने कुणाला दिले आमचे नेते पडल्यांना पटल्या अधिकार मी एक कार्यकर्ता आहे मी सांगितलं बोला मी कार्यकर्ता आहे इंदापूर की शहराची माहिती त्यांना आहे प्रत्येक वार्डाची घराघराची माहिती त्यांना आहे त्यांना अधिकार आहेत ते आघाडीत तुम्ही निवडणूक लढवणार का किंवा तुमच्या जवळच्या माझी तयारी नाही ती म्हणजे माझं तर आमच्या फॅमिलीचं बरोबर आहे तर नऊ पैकी सहा वर्ष जे आहेत ते मतदार आमचे गालवडे आतीमध्ये आहेत आणि आता वेळ निघून गेली एक नंबर प्रभागात तुम्ही खूप दौरे केले म्हणून कानावर आलो नेमकी काय भूमिका एक नंबर प्रभागास त्यावर नाही बोलला गेलं नको मिनट तुम्ही नाराज आहात का नाही नाही मी बऱ्याच जवळच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे मला विधानसभा विधान परिषदेच्या संधी पूर्वी आलेल्या आहेत आणि त्यामुळं नगरपालिकेसाठी असं नारे कारण या सगळ्यांना माहिती आहे म्हणजे जिल्हापूर शहरातल्या बऱ्याच लोकांना माहिती आहे माझ्या सगळ्या जवळच्या कार्यकर्त्याला माहिती आहे की मला हे संधी पुर्वे आलेले आहे आणि त्यावेळेस मी नकार द्यायला आहे त्या गोष्टी नगरसेवक पद किती किती आणखी पद नेतृत्वाने आघारी आघाडी करा म्हणून सांगितलं तर तुम्ही तुमचे जे विरोधक आहेत गेले अनेक वर्षापासून त्यांचा प्रचार करणार का पक्ष जर तुम्हाला सांगितलं आघाडी करा आणि जे तुमचे विरोधक आहेत गेले अनेक वर्षापासून राजकीय विरोधक त्यांचा तुम्ही ते प्रचार करणार का नेतृत्वाचा निर्णय आम्हाला मान्य आहे संपला त्यांनी जे सांगितलं त्यांची काही व्यक्ती कोणावर नाही कुठलेच नेते होते राजकारणामध्ये लोकल लेवलला काय प्रश्न होतात होत राहतात पुणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी घड्याळ्यासोबत जाण्याचं चिन्ह आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे इंदापुरात काय होईल लोकल लेवलचे निर्णय आहेत ते सगळ्यांना म्हणजे कुठं कुठं जर म्हणजे अकोल्यामध्ये पूर्वी भाजप आणि बहु भारतीय बहुजन महासंघ म्हणजे आजची वंचित आघाडी यांची होती म्हणजे एकदम विरोधी टोकाचे विचार असे अशा असलेल्या लोकांची दाखवायला तरी आहे म्हणा ते अशी एक भीती होती अकोला जिल्हा परिषदेमध्ये पवार साहेबांनी जाहीर केलं होतं की भाजप पक्षाला सोडून इतर कोणावर भीती करणे केवी परंतु भाजपचे कार्यकर्ते भाजपचा आहे प्रश्न इथं तो आघाडीच आहे ना त्या आघाडी पक्षाचं पुढला भावाच नाही पक्षाचे काही कार्यकर्ते आहेत ना भाजपचे त्यामध्ये तर ती माझ्या मनात शंका आहे ना मी ते सांगितलं व तिला ती आघाडी आहे ऐकल्या दिल्या दुरामध्ये त्या हळूहळू सगळ्या समजेल त्या गोष्टी भाजपने तशी आघाडी केली तर माझ्या दुर्गातीवर तुमच्या दुर्गातील सांगा भाजपने आघाडी केली तर अनेक भाजपचे कार्यकर्ते हे राजीनामा देतील अशी चर्चा आहे तसं तुमच्या पक्षात काय आहे का माऊलच्या संपूर्ण म्हणजे अशोक पटनाचं म्हणजे त्यामुळच्या पुत्र राजामध्ये येऊन द्या प्रश्नच नाही बघ कुठली पद आहेत अशी की राजामध्ये येतील कुठल्या पदारानामध्ये येणार कार्यकर्ते कार्यकर्त्यांनी काम करायचं म्हणजे यश मिळवण्यासाठी ने नेतृत्व होते आधीच महत्वाचे ओके रा okay, धन्यवाद राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा